नमस्कार. Mahesh Pathre यांच्यासोबत Mangal Vivah Studio मध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही एका आशादायी वराची ओळख करून देत आहोत, जो आयुष्यभराच्या जोडीदाराच्या दिशेने आपला नवीन प्रवास सुरू करण्यास सज्ज आहे. चला भेटूया त्या वराला. आज आमचा वर कुमार आरोलकर आहे. ह्या वराबद्दल माहिती सांगणार आहोत. जोगेश्वरी, मुंबई येथील एक हुशार आणि यशस्वी व्यक्ती आहेत. त्याचा प्रोफाईल जवळून पाहूया. B.Com, Bachelor of Commerce, paid media executive, 8 lakh ते 10 लाख वार्षिक उत्पन्न, कौटुंबिक उत्पन्न 30 लाख वार्षिक असून कौटुंबिक संपन्नता उच्च मध्यम कुटुंबात मोडते. पर्सनल डिटेल्स, वैयक्तिक तपशील. आरोलकर यांची उंची 5 फूट 7 इंच आहे, वजन 58 किलो आहे आणि त्यांचा ए पॉझिटिव्ह रक्तगट आहे. 23 ऑगस्ट 96 रोजी मुंबईत दुपारी 4 वाजून 45 मिनिटे वाजता जन्मलेले ते आयुष्यातील जोडीदारा शोधण्यासाठी तयार आहेत. वैवाहिक स्थिती अविवाहित. जन्मतारीख 23 ऑगस्ट 96. जन्म वेळ दुपारी 4 वाजून 45 मिनिटे वाजता. जन्म ठिकाण मुंबई. उंची 5 फूट 7 इंच. वजन 58 किलो. रक्तगट A positive. Education and career, शिक्षण आणि career. B.Com, Bachelor of कॉमर्सची पदवी घेऊन आरोलकर सध्या पेड मीडिया एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करतात. वर्षाला 8 ते 10 लाख कमावतात. ते त्यांच्या करिअरवर लक्ष केंद्रित करतात आणि एक सुसंगत Jivansathi शोधत आहेत. शिक्षण B.Com. नोकरी पेड मीडिया एक्झिक्युटिव्ह. उत्पन्न 8 ते 10 लाख वार्षिक. कौटुंबिक उत्पन्न 30 लाख वार्षिक. कौटुंबिक संपन्नता उच्च मध्यम कुटुंबात मोडते. फॅमिली अँड रेजिडेन्स, कुटुंब आणि निवास. आरोलकर हे त्यांच्या कुटुंबासोबत जोगेश्वरी, मुंबई येथे राहतात. त्यांचे वडील एका एक्सपोर्ट कंपनीतून निवृत्त संचालक आहेत आणि त्यांची आई राज्य निवडणूक आयोगात अंडर सेक्रेटरी म्हणून काम करते. कौटुंबिक निवासस्थान जोगेश्वरी, मुंबई. वडील निवृत्त संचालक, निर्यात कंपनी. आई अंडर सेक्रेटरी, राज्य निवडणूक आयोग. कम्युनिटी अँड प्रेफरन्सेस, समुदाय आणि प्राधान्ये. आरोलकर हे भंडारी, Hetkari जातीचे आहेत आणि त्यांची मातृभाषा मराठी. त्यांना शाकाहार आणि मांसाहार दोन्ही आवडतात आणि त्यांचे मूळ गाव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ, वेंगुर्ले आहे. मातृभाषा मराठी.
जात भंडारी, Hetkari. आहार शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही. मूळ ठिकाण कुडाळ, वेंगुर्ले, जिल्हा सिंधुदुर्ग. नातेवाईक कांबळी, केरकर, म्हापणकर, वेंगुर्लेकर, चोपडेकर. एक्सपेक्टेशन्स अँड हॉबीज अपेक्षा आणि छंद. जोडीदारामध्ये आरोलकर हुशार आणि समजूतदार व्यक्ती शोधत आहेत. त्यांच्या छंदांमध्ये वाचन, फिरणे, व्यायाम करणे, चित्रपट पाहणे आणि स्वयंपाक करणे समाविष्ट आहे. अपेक्षा हुशार आणि समजूतदार. छंद वाचन, चालणे, व्यायाम करणे, चित्रपट, स्वयंपाक करणे. होरोस्कोप डिटेल्स पत्रिका. कुंडली अनुकूलतेमध्ये स्वारस्य असलेल्यांसाठी श्री आरोलकर यांचे जन्मकुंडली तपशील पुढीलप्रमाणे आहेत. त्यांचे गोत्र कश्यप आहे. त्यांची राशी वृश्चिक आहे आणि त्यांचे नक्षत्र ज्येष्ठ आहे. जन्मकुंडली तपशील. गोत्र कश्यप, राशी वृश्चिक, नक्षत्र ज्येष्ठ. तुम्हाला वाटत असेल की आरोलकर हे तुमच्यासाठी किंवा तुमच्या ओळखीच्या व्यक्तीसाठी योग्य जोडीदार असू शकतील तर संपर्क करण्यास अजिबात संकोच करू नका. अधिक प्रोफाईल आणि अपडेट्ससाठी मंगल विवाह स्टुडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. Mangal Vivah Studio with Mahesh Pathre YouTube channel पाहिल्याबद्दल धन्यवाद. वधूवरांचे प्रोफाईल व लग्नविषयी माहितीसाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना एका सुंदर वैवाहिक जीवनाच्या प्रवासासाठी शुभेच्छा.